बांगलादेशात आरक्षणाविरोधात सुरू असलेले आंदोलन शांत होण्याची चिन्ह दिसत नाहीये. स्थिती बिघडलेली पाहून शेख हसीना यांनी पंतप्रधानपदाचा राजीनामा दिला असून देश सोडून भारतात पलायन केलं. काही दिवसात झालेल्या हिंसक संघर्षात किमान 300 लोक मारले गेल्याचे वृत्त आहे. बांगलादेशातील हिंसक निदर्शनाच्या दरम्यान भारताने आपल्या नागरिकांना पुढील सूचना मिळेपर्यंत बांगलादेशला जाणे टाळण्याचा सल्ला दिला आहे. आता बांगलादेशात परिस्थिती बदलली आहे. सत्ता पलटानंतर लष्कराने देशाचा पूर्ण ताबा घेतला आहे. sheikh hasina यांच्यानंतर नोबेल विजेते चालवणार बांगलादेशाचं सरकार. मोहम्मद युनूस यांच्याकडेच का सत्ता? आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांनी नोबेल विजेते अर्थतज्ज्ञ मोहम्मद युनूस हे सरकारचे प्रमुख असतील असे जाहीर केले आहे. बांगलादेशामध्ये हिंसाचे सत्र सुरूच आहे. पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्यानंतर शेख हसीना भारतात पळून आल्या. त्या सध्या ब्रिटन किंवा लंडनमध्ये आश्रय घेण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती समोर आली आहे. बांगलादेशाची कमान लष्कराच्या हाती असून अंतरिम सरकार स्थापन करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांनी नोबेल पारितोषिक विजेते अर्थतज्ज्ञ मोहम्मद युनूस हे अंतरिम सरकारचे प्रमुख असतील असे जाहीर केले आहे. गरिबाचे बँकर म्हणून प्रसिद्ध आहेत. विरोधी पक्षनेत्या बेगम खालिदा झिया यांची तुरुंगातून सुटका करण्यात आली आहे. राष्ट्रपतींनी आदेश दिले होते. मिळालेल्या माहितीनुसार विद्यार्थी चळवळ नेते नाहिद इस्लाम, आसिफ मोहम्मद, अबू बकर मुजाबदार यांनी डॉक्टर युनूस यांच्या नावाची घोषणा केली आहे. या तिघांनी आज सकाळी एक व्हिडिओ जारी करत 84 वर्षाचे डॉक्टर युनूस अंतरिम सरकारचा कार्यभार स्वीकारणार असल्याचं सांगितलं. यावेळी देश सोडून पळून गेलेल्या शेख हसीना यांच्यावर डॉक्टर युनूस यांनी घणाघात केली. त्यांनी सांगितले की आज देश स्वतंत्र झाला. शेख हसीना यांच्या कार्यकाळात इथे लोक गुलामासारखे जीवन जगत होते. शेख हसीना यांची वागणूक हुकुमशाहीसारखी होती. त्यांना संपूर्ण देशावर नियंत्रण ठेवायचे होते. आज देशातील जनतेची खऱ्या अर्थाने सुटका झाल्यासारखे वाटत आहे. आवामी लीग सरकारच्या काळामध्ये डॉक्टर युनूस यांच्यावर 190 गुन्हे दाखल करण्यात आले होते. शेख हसीना यांनी त्यांचे वडील शेख मुजीबर रहमान यांचा वारसा हक्क नष्ट केल्याचे डॉक्टर युनूस यांनी सांगितले. बांगलादेशामध्ये सुरू असलेल्या अशांततेचे त्यांनी समर्थन केले. त्यांनी पुढे सांगितले की आज आंदोलक आपला राग काढत आहेत. आज उपद्रव करणारे हेच विद्यार्थी आणि तरुण देशाला योग्य दिशेने घेऊन जातील अशी आशा आहे. शेख हसीना निवडणुकीमध्ये हेराफेरी करायच्या. त्यांनी अशी परिस्थिती निर्माण केली होती, त्यांना राजकीय प्रतिसाद देणे कठीण झाले होते. गरीब जनतेला बँकिंग सुविधा देण्याचा युनिसच्या प्रयोगामुळे बांगलादेशाला सूक्ष्म कर्ज केंद्र म्हणून ओळख मिळाली. युनूस सध्या देशाबाहेर आहेत, परंतु त्यांनी शेख हसीना यांच्या हकालपट्टीचे स्वागत केले आहे आणि या विकासाला देशाची दुसरी मुक्ती असं म्हटले आहे.
ग्रामीण बँकेच्या माध्यमातून दारिद्र्य निर्मूलन मोहिमेसाठी युनूस यांना 2006मध्ये शांतता नोबेल पुरस्कार मिळाला होता. बांगलादेशमध्ये आंदोलकांनी माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या निवासस्थानी हल्लाबोल केलाय. शेकडोच्या संख्येने आंदोलक त्यांच्या निवासस्थानी घुसले होते. यावेळी आंदोलकांनी अख्खं घरच लुटल्याचं दिसत आहे. कोणी साडी घातले तर कोणी ब्लाऊज पळवलाय. फोटोमध्ये एक आंदोलक हातात बादली घेऊन दिसत आहे. त्याने शेख हसीना यांची साडी देखील घातली आहे. घराबाहेर आंदोलकांनी मोठी गर्दी केली आहे. इतकंच काय, आंदोलकांनी शेख हसीना यांचे अंतर्वस्त्र देखील सोडले नाही. पंतप्रधान निवासस्थानी घुसून आंदोलकांनी गोंधळ घातलाय. कोणी टीव्ही घेऊन जात आहे तर कोणी डोक्यावर पंखा घेऊन जात असल्याचं दिसत आहे. आंदोलकांनी शेख हसीना यांच्या घरातील वस्तू घेऊन घराबाहेर पडताना दिसत आहेत. या लूटमारीचे फोटो सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहेत. हिंसाचाराची भीषणता या फोटोमध्ये दिसत आहे.